नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण शारदा प्रकाश झावरे. स्वागत आहे तुमचे Kavivarya या तुमच्या हक्काच्या मराठमोळ्या चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ त्या प्रत्येक स्त्रीसाठी आहे जिला हा प्रश्न पडला आहे. अगदी आत्ता काल परवाची गोष्ट आहे. इंस्टाग्रामवर माझ्या काही फॉलोअर्सपैकी एका अत्यंत जवळच्या मैत्रिणीने मला विचारलेला हा प्रश्न मनाला सुन्न करून जाणारा होता. तिने मला विचारलं, असं का होतं की साधारण आपण पाहायला गेलो तर अगदी आपल्या आजूबाजूच्या घरांमध्ये किंवा आपल्याच काही जवळच्या ठिकाणी सासू ही त्या सुनेची आई का होऊ शकत नाही? प्रत्येकच नाही, पण बऱ्याच सासू आपल्या मुलीशी जसं वागतात तसं सुनेशी का वागत नाही? खरं तर या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे लगेचच नव्हतं, म्हणून यावर खूप विचार केल्यावर मला असं वाटतंय की जेव्हा एक सून म्हणून कोणाची तरी मुलगी आपल्या घरात येते तेव्हा तिचे स्वागत आपण अगदी लक्ष्मीप्रमाणे करतो. आपण व आपलं कुटुंब किती चांगले आहोत हे तिला अगदी सुरुवातीपासून पटवून देत असतो. तेव्हापासूनच त्या सासूचं कर्तव्य असतं की घरात आलेल्या नवख्या सुनेला आपलंसं करणं. पण बऱ्याचदा सुरुवातीला सगळं खूप छान असतं, पण बदलतं तेव्हा जेव्हा त्या आईला हळूहळू असं वाटायला लागतं की कालपर्यंत आपला मुलगा प्रत्येक गोष्ट आपल्याला विचारून करत होता, पण आज मात्र तो त्याच्या बायकोला विचारतोय, तो तिचं मत विचारात घेत आहे. आणि मग तिला असं वाटायला लागतं की आता तिचं घरातलं महत्त्व कमी व्हायला लागलं आहे. ही असुरक्षिततेची भावना तिला सासूतून आई होऊ देत नाही. मग तिच्या वागण्यात काही प्रमाणात बदल व्हायला सुरुवात होते, जसं की कामाला सून आणि आरामाला मुलगी. नाही म्हणजे एक गोष्ट आपण समजू शकतो, प्रत्येक आईला आपल्या मुलाची किंवा मुलीची काळजी असते, पण मग तीच काळजी सुनेची का नसावी? खरं तर एक गोष्ट कळतच नाही की एक आई असे विचार तरी कसे करू शकते की आपल्या सुनेने इथे घरातली सगळी कामं करावी, पण आपल्या मुलीला तिच्या सासरी कमीत कमी कामं करून जास्तीत जास्त आराम मिळावा. अशा अगदी गौण असलेल्या गोष्टींमुळे कित्येक घरांचे घरपण उद्ध्वस्त झाले आहे. बरं, याचप्रमाणे कित्येक घरात आणखी एक गोष्ट पाहायला मिळते, ती म्हणजे आजकाल सर्वांना सून शिकलेली पाहिजे, पण तिने नोकरी मात्र करू नये. बरं, काही ठिकाणी असं देखील आहे की तिने नोकरी केली तर चालेल, पण मग घरातला आर्थिक भार हलका करायला, स्वतःचं करिअर करायला नोकरी करायची नाही. म्हणजे इथे असं झालं की तिचं तिने निर्णय स्वातंत्र्य गमावल्यात जमा झालं. पण कधीकधी याच्याच विपरीत म्हणजे बऱ्याचदा नोकरी करायची असेल तर कर, पण आधी घरातली सगळी कामं कर, मगच नोकरी कर, अथवा करूच नकोस, असे पुरुषी अहंकार पुरवळणारे नवरे पण या परिस्थितीला खूप जबाबदार आहेत.
म्हणूनच असं वाटतं की आत्ताचा काळ पूर्वीपेक्षा खूप बदलला आहे आणि हा बदल प्रत्येक व्यक्तीने मान्य देखील करायला हवा. आत्ताच्या मॉडर्न काळात नव्याने घरात आलेल्या सुना आणि त्यांच्यापेक्षा वयाने मोठे असलेले सासू सासरे यांच्या विचारांमध्ये प्रचंड प्रमाणात विरोधाभास पाहायला मिळतो. ती विचारधारा जुळणं देखील खूप महत्त्वाचं आहे, कारण आपल्या संस्कृतीमध्ये लग्न हे फक्त दोन व्यक्तींचं नाही तर दोन परिवारांचं होत असतं. लहानपणापासून अत्यंत लाडात वाढलेल्या मुली आईवडिलांच्या घरी असताना प्रत्येक गोष्टीसाठी आपल्या आईवडिलांवर डिपेंडंट असतात, परंतु लग्न होऊन सासरी गेल्यावर तिच्यावर असंख्य जबाबदाऱ्या येत असतात आणि एकदमच ती प्रत्येक जबाबदारी घेण्यासाठी तयार नसते. अशा वेळी त्या सासरच्या प्रत्येक व्यक्तीचं काम असतं घरात आलेल्या नवीन नवरीला प्रत्येक गोष्टीत जुळवून घ्यायला मदत करणं. आणि ज्या घरांमध्ये असं घडत नाही तिथे सासू आणि सून यांच्यात आई आणि मुलीचं नातं पाहायला मिळत नाही. बरं, खूप ठिकाणी असं देखील पाहायला मिळालंय की माझ्या सासूने मला खूप त्रास दिलाय, मी खूप भोगला आहे, पण आता घरात सून आली की या सगळ्याच गोष्टींमधून मी निवांत होणार आहे, प्रत्येक जबाबदारी तिच्यावर सोपवणार आहे. म्हणजे एकदमच घरात आलेल्या सुनेवर इतक्या जबाबदाऱ्या टाकल्या तर नक्कीच ती गोंधळून जाणार आहे आणि तिच्याकडून अपेक्षा मात्र शंभर ठेवल्या जाणार आहेत. अशी असंख्य कारणं आहेत ज्यामुळे सासू आई होऊ शकत नाही. हे फक्त माझं एक मत आहे जे मी इथे मांडलं आहे. त्याचप्रमाणे बऱ्याच घरांमध्ये अशी परिस्थिती देखील बघायला मिळते की सासू आईपेक्षा जास्त जीव लावते, परंतु त्या सुनेला तिची मुलगी होता येत नाही. त्यामुळे दोष सासूचा आहे, सुनेचा की परिस्थितीचा, हे सांगणं खरंच खूप कठीण.